आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष बालाजी पाटील यांच्या पुढाकाराने अजित पर्व युवा जोडो अभियानांतर्गत बिलोली, देगलूर, मुखेड तालुक्यातील युवासेना, संभाजी ब्रिगेड, क्रांतीवीर छावा संघटनेतील 200 युवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत जाहीर प्रवेश करण्यात आला. हा पक्षप्रवेश सोहळा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या निवासस्थानी झाला. यावेळी उपस्थित माजी खासदार, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर, माधव पावडे, वसंत पाटील सुगावे, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सचिव सुनील नानवटे, सरदार सरजितसिंग गिल, विक्रम देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष कन्हैया कदम, दीपक पावडे, भास्कर भिलवंडे, राष्ट्रवादी युवा जिल्हाध्यक्ष स्वप्नील पाटील इंगळे, युवा जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण, पप्पू जाधव, नेताजी भोसले, जोगदंडताई, बालाजी सोनकांबळे, संघरत्न गायकवाड, संभाजी मुकनर, संतोष पावडे, योगेश्वर पाटील शिंदे, अभिजित भालके यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
बैठक घेतलेली आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसची बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली होती. युवकांची संघटना जिल्ह्यामध्ये वाढली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये नंबर 1ची राष्ट्रवादी ठरली पाहिजे, ही भूमिका त्याच्या मागची आहे. पक्षाने सभासद नोंदणीचा कार्यक्रम दिला आहे, ते सभासद नोंदणी आणि युवक काँग्रेसची संघटना वाढ या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजणांनी बैठक घेतली. अतिशय मोठ्या संख्येने जिल्ह्यातून माझे तरुण सहकारी आलेले आहेत. उद्या येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महापालिकेमध्ये माझ्या तरुण मित्राला देखील सहकार्य मिळालं पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. आणि निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी मी एक कार्यकर्ता, एक नेता म्हणून खंबीरपणानं उभा राहणार आहे. ज्या कार्यकर्त्यामध्ये जे काम करण्याची दानत आहे अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी राहणं हे माझं कर्तव्य आहे. सभासद नोंदणीच्या संदर्भामध्ये येणाऱ्या 5 मेपर्यंत 1,51,000चं टार्गेट आम्ही ठरवलेलं आहे आणि 5 मेला 1,51,000चा टप्पा पार करून राष्ट्रवादी काँग्रेसची नोंदणी महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यात अधिक करण्याचा आमचा मानस आहे.
साहेब, काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
ही गोष्ट खरी आहे की अवकाळी पावसामुळं मोठ्या प्रमाणामध्ये बागच्या बागं उद्ध्वस्त झालेले आहेत. काही ठिकाणी जनावरं दगावल्याचे बातम्या आहेत आणि सरकार अतिशय गंभीर आहे. मी पण त्यांच्या संपर्कात आहे. ज्यांची जनावर दगावली त्यांना तात्काळ मदत देण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे आणि ह्या अवकाळी पावसाचा मला वाटते अंदाज आणखी 2 दिवसाचा दिलेला आहे. हे सगळं झाल्यावर त्यांचे पंचनामे होतील आणि मला वाटते की सरकार त्याच्या संदर्भामध्ये संवेदनशील आहे आणि मदत निश्चित करेल.
अमरावती मुंबई विमानसेवा सुरू झाली, पण नांदेड मुंबई विमानसेवा अद्याप सुरू नाही.
एक गोष्ट आहे की मी जेव्हा लोकसभेमध्ये सदस्य होतो, अतिशय गर्वानं सांगतो की नांदेडवरनं ही जी उड्डाणं होत आहेत त्याच्यासाठी प्रयत्न मी केला. माझ्यासोबत अनेक 6-7 खासदार होते, त्यांना घेऊन गेलो आणि मुंबईला ट्रॅफिक मिळत नव्हती म्हणून आपल्याला मुंबईला सेवा सुरू झाली नव्हती. परंतु अमरावतीवरून नव्याने सेवा जर सुरू होत असेल मग अमरावतीवाल्यांना ट्रॅफिक मिळू शकते, पण नांदेडवाल्यांना का मिळू शकत नाही हा प्रश्न आहे. तेव्हा मी या संदर्भामध्ये आदरणीय अजितदादा, आदरणीय फडणवीस साहेब यांच्याशी बोलेल आणि नांदेडवरनं मुंबईला विमानसेवा सुरू करण्याचा माझा प्रयत्न आहे.
माझी मागील 15 दिवसापूर्वी आदरणीय नेते, नांदेड जिल्ह्याचे लोकनेते चिखलीकर साहेब यांच्या हस्ते जिल्हा अध्यक्ष नांदेड युवक दक्षिण म्हणून माझी निवड केलेली आहे. त्यानंतर आज मी आमच्या देगलूर, बिलोली, धर्माबाद, नंतर मुखेड ह्या भागातून वेगवेगळ्या पक्षातील संघटनेतील असंख्य युवकांचा आज प्रवेश केलेला आहे. साहेबाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक प्रवेश राष्ट्रवादीमध्ये होत आहेत. आमची सर्व राष्ट्रवादीतील युवकांची व सर्व आमची इच्छा आहे सर्वांची, नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी हा पक्ष एक नंबर करून साहेबांना आम्ही मंत्री, कॅबिनेट मंत्रीच्या रूपामध्ये नांदेड जिल्ह्यात पाहावं असं आमची सर्वांची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही भरपूर प्रमाणामध्ये धडपड करून गाव तिथे राष्ट्रवादी, गाव तिथे शाखा आदरणीय चिखलीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार काम करत राहणार आहोत.